डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मौजे सुरवाळी येथे मोठ्या थाटामाटा संपन्न मौजे सुरवाळी येथील आंबेडकर अनुया यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे चौतीसावी ही मिरवणूक काढून डीजेच्या तालावर ठेका धरत गावकऱ्यांनी जल्लोषाच्या वातावरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत व पंजाशी लेझिम संघ दमईवाडी संघाने सुद्धा आपल्या लेझीम व हलकीच्या तालावर ठेका धरत आंबेडकरांचा जयघोष करत खेळ मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी करण्यात आली प्रारंभी सकाळी ठीक नऊ वाजता पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दुपार नंतर तीन वाजता मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गौतम दिपके आनंद वायवळ भगवान खंदारे धनंजय रणवीर बोधाचार्य गौतम दिपके लांडगे बळेगावकर पूर्णा ए पी आय अमर चाऊस पत्रकार राहुल फुंडगे विजय सोनुले सह मान्यवरांची उपस्थिती होती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष चंपत वाटोडे उपाध्यक्ष ईश्वर वाटोडे सचिव गौतम वाटोडे पूर्भाजी वाटोडे विलास वाटोडे अंसाजी वाटोडे सरपंच देवीदास वाटोडे गोपाळ वाटोडे सदाशिव वाटोडे साहेबराव वाटोडे तथागत मंडळ सुरवाडी माता रमाई महिला मंडळ सुरवाडी व सुरवाडी तरुणांनी जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीसाठी पंचक्रोशीतील सर्व उपासक उपासिका व आंबेडकर अनुयायी मोठ्या प्रमाणात उपस्थित दर्शवली माझे नाव गोपाळराव रामचंद्र वाटोडे खरोखर या जयंती मध्ये खूप असं आनंदाचं वातावरण एकशे चौतीसवी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या छोट्याशा गावामध्ये झालेली आहे आणि त्यानुसार पाहुणे मंडळीचं खूप असं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे मिळवाल्याचं सहकार्य लाभलेलं आहे पोलीस खात्याचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला जे आम्ही दरवर्षीप्रमाणे जयंती करतो त्याच्या परता यावर्षी आमची जयंती खूप अशी थाटामाटात आणि चांगल्या प्रकारे साजरी झालेली आहे पाहुणे मंडळीचं सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि गावाल्याचं तर खूपच सहकार्य आहे याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो जय भीम जय बुद्ध जय संविधान मी गौतम साहेबराव आठवडे जयंती मंडळाचा सचिव या नात्यांना सांगू इच्छितो की सुरवाडी या गावामध्ये एकशे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे आम्ही सर्व गावकरी मंडळांनी बरेच अनेक असे व्यवसाय प्रकार करून खूप मोठ्या संख्येने जयंती साजरी केली आहे पाहुणे मंडळी बरीच आलेली आहे पोलीस खात्यात आम्हाला संरक्षण लाभलेलं आहे पत्रकार आले आमचे पत्रकार बंधू आले सर्व पाहुणी मंडळी आलेले आहेत व गावकऱ्यानं इतर समाजानं प्रत्येकानं आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि या जयंती मंडळातून योग्य सांगितो की आम्ही या जयंती मंडळीमध्ये असे खूप संघ लहान मुलाचं चा, आणि चांगल्या प्रकारे सगळं वाद्य आम्ही समाजात कसं प्रबोधन व्हायचं हे आम्ही या जयंती मंडळातून सांगितलेलं आहे आणि गावकरी मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो आमचं गाव सुरवाडी म्हणजे सुरवाडी तालुका पूर्णा जिल्हा परभणी आज आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे या जयंतीमध्ये फक्त बाबासाहेबांनी जो बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे त्या बौद्ध धर्माचेच लोक नव्हते तर अनेक धर्माचे लोक या जयंतीमध्ये सामील झाले होते एवढंच नव्हे तर सुरुवातीपासूनच जेव्हा मिर मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे महिला मंडळ पुरुष पूर्ण पुरुष लहान मुलापासून ते फार मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत सर्वांमध्येच अगदी उल्हास होता जयंतीमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान आहेत त्यांची जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलेलं होतं की मला फक्त माझी प्रतिमा डोक्यावर घेऊन फक्त नाचू नका तर मला डोक्यात घ्या माझे विचार हे डोक्यामध्ये घ्या म्हणजे आपल्या समाजाचा उद्धार होईल आमच्या या जयंतीमध्ये फक्त आमच्या गावातील तरुण मंडळ हे फक्त बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचतच नाही या किकान चीजी तर या ठिकाणची जी पूर्ण तरुण पिढी आहे आता शिक्षणाच्या वातावरणाकडे वळलेली आहे आणि तेवढंच नव्हे तर महिला मंडळ सुद्धा अगदी उल्हासामध्ये ही जयंती साजरी करत होते आणि यामध्ये आमच्या जयंतीला जे बाहेर गावून प्रमुख पाहुणे आले आलेले आहेत त्यांनी फार मोठं सहकार्य केलेले आहेत त्याचप्रमाणे आमचे पत्रकार बंधू यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे एवढंच नव्हे तर पोलीस प्रशासनाकडून जी टीम आली होती त्यांनी सुद्धा या जयंतीमध्ये फार मोलाचं कार्य केलेलं आहे आणि एवढंच नव्हे तर आमच्या जयंती मंडळाचे जे कार्यकारी मंडळ आहे यांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फार त्यांचं श्रेय दिलेलं आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे आमच्या गावातील महिला मंडळ आणि पूर्ण पुरुष मंडळ या सगळ्यांचंच या जयंतीमध्ये योगदान आहे एवढं बोलतो जय हिंद जय भारत जय भीम जय बुध